सकाळचे सहा ते सहा पावणे सहा वाजताचं आमच्या घरातलं हे वातावरण इतकं सुंदर असं मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर पावणे सहा वाजताचं हे वातावरण आहे. हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळीच मा उठून माझे अंगण वगैरे झाडून साफसफाई करून देवपूजा झालेली आहे. तर रोजचे हे नित्याचे कामं असतात. सकाळीच आम्ही लवकर उठतो आणि देवपूजा वगैरे हे रोज नित्यनियमाने करावंच लागतं. तर अगदी सद्गुरू साईनाथांच्या फोटोलासुद्धा धूप अगरबत्ती, इकडे तुळशीलासुद्धा निरंजन वगैरे लावलं जातं. ही रोजची सकाळचीच कामं असतात. त्याच्यानंतर इकडे मुलांचा टिफिन, टिफिनसाठी मी इथे बनवलं आहे हरभऱ्याची उसळ आणि ती मुलांना खरंच खूप आवडते. आणि हरभरेसुद्धा आमच्या घरचेच आहे, ते भिजत घातले रात्री आणि मस्त अशी टिफिनला केली. इकडे टिफिन मी असा मस्त भरून दिला आहे पोळ्या. आता आठ वाजलेले आहे आणि बस येण्या यायचा वेळ झालेली आहे, त्यासाठी झटपट असं आवरावं लागतं. तर आता इकडे बस आली आणि बस अगदी घराच्या समोरच येते. बघू शकता तुम्ही, रस्त्यालाच बस येते, त्याच्यामुळं अजिबात टेन्शन राहत नाही. तर आता मुलं शाळेत गेली आहे, तर बाकीची सगळी धावपळ नंतर बाकीची कामं आवरावं लागतात. तर बाकीचं स्वयंपाक वगैरे सगळं झाल्यानंतर आम्हाला अकरा साडे अकराला एक अगदी घराजवळच कार्यालयामध्ये एक लग्न होतं, त्या लग्नासाठी जायला आता आम्ही निघालो आहे. तर जेवणं वगैरे सा थोडेसे घरी नाश्ते वगैरे केले आणि आता लग्नाला निघालो आहे. तर बघू शकता इथे लग्नाच्या कार्यालयात पोहोचलो. मस्त असं लग्न, आमच्या सगळे सोयऱ्यांचं नाही पण एक मारवाडी समाजाचं लग्न आहे, पण आमचे खूपच जवळचे संबंध असल्यामुळे आम्हाला यावं लागलं. माझी जाऊबाई आणि मी लग्नासाठी आलेलो आहे. तर खरंच खूप छान पद्धतीचं असं त्यांचं लग्न झालं. मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, पण आत्तासुद्धा मस्त असं लग्न झालं. त्याच्यानंतर घरी आल्यावर थोडा आराम केल्यानंतर तीन साडेतीनला परत एक गहू काढायचा राहिला होता, त्यासाठी हार्वेस्ट आलं होतं आणि त्यानंतर गहू काढून आणला. तर आता फक्त एकच गहू राहिला आहे. त्यानंतर संध्याकाळच्या कामाची धावपळ, गायांचं आवरायचं. तर आजचा व्हिडिओ इथं शॉर्टकटमध्ये बनवला. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.